हिंदू बंधू भगिनीनो आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, आमचे पत्रकार मित्र, आज आपल्या मढी गावामध्ये हिंदू धर्म सभेच्या निमित्ताने मी माझे विचार मांडण्यासाठी आवर्जून आपल्या इथे उपस्थित आहे. सर्वप्रथम मी आपल्या मढी गावाचे सरपंच मरकड आणि त्यांच्या सर्वच ग्रामपंचायतचा आणि मढी गावातल्या सर्वच आमच्या ग्रामस्थांचं तुमचं मनापासून मी अभिनंदन करेन की जेव्हा जेव्हा आमच्या हिंदू राष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा तिथे आमच्या मढी गावाचा उल्लेख हा सुवर्ण अक्षरामध्ये असेल, हे मी आवर्जून तुम्हाला इथे सांगतो. कारण का तुम्ही जे काय पाऊल उचललंय ते तुम्हाला तुमच्या गावापुरतं वाटलं असलं तरी आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करणारं एक महत्वाचं पाऊल आहे. तुम्ही जी घेतलेली भूमिका, तुम्ही जो घेतलेला निर्णय आणि या जिहादांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन करतो. अभिनंदन. कोणतरी पुढे आले नाहीतर बोंबलून बोंबलून माझ्या आणि सागर वगैरेचा घसा खराब होत होता. कोण पुढे यायला तयार नाही, कोण असे ठराव घालायला तयार नाही. पण कुठल्या तरी maharashtraतला कडवट विचाराचे एक गावातले आमचे सर्व हिंदू राष्ट्रातले नागरिक जागले आणि असा एक ठराव तुम्ही सगळ्या जणांनी केलाय तो आपल्याला देशाला, आपल्या maharashtraला दिशा देणार आहे, तुम्हाला आवर्जून या निमित्ताने सांगेल. म्हणून हा तुमचा काय गावापुरता नाही. मी जे काय सगळं अधिवेशनाचं कामकाज बाजूला ठेवून तुम्हाला फक्त तुमचं अभिनंदन आणि पाठीवर थाप मारण्यासाठी आलेला आणि थोडं प्रशासनाला सांगतोय, सरकार हिंदुत्वादी विचाराचं आहे, हे जरा फलक तुमच्या बीडीओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा, दिवस रात्र जरा बघून द्या तिकडे. याचं कारण असं आहे की हा जो ठराव आपण जो केला त्याच्यामुळे जो संदेश जो गेलाय ना, हा आता प्रत्येक गावाने आणि प्रत्येक धर्मस्थळांनी अशा पद्धतीने प्रेरणा घेऊन आता maharashtraची वाटचाल आपल्याला करायची. आम्हाला अपेक्षितच हे आहे, हिंदू राष्ट्राच्या जे काय आम्ही वाटचाल इथे करतोय तिथे अशाच प्रत्येकाने या जिहाद्यांच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. काय मस्ती हो यांची, काय मस्ती. आमचे संग्रामजी बोलले बरोबर आहे, त्यांच्या ईद आणि मोहरमच्या त्या जे मिरवणुका निघून दे, आताच काहीतरी त्यांचं काय चांद बिन बाहेर आलाय, आता कुठला चांद, कोणाचा चांद आणि काय काय खालती उतरल्यावर चांद दिसतोय त्यांनाच माहित. मग तुमच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या धर्माच्या विरोधात, तुमच्या मोहम्मद पैगंबराच्या विरोधात, तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तर तुम्हाला आवडेल का? हा साधा प्रश्न आम्ही त्यांना विचारायचा आहे. जो न्याय तुम्हाला लागतो तोच न्याय हिंदू धर्माला लागला पाहिजे. कारण का तुम्हाला तुमच्या इस्लामबद्दल बोललं तर लगेच तुम्ही मारायसाठी बाहेर येता. जे तुमच्या इस्लाममध्ये मोहम्मद पैगंबरांबद्दल लिहिलेलं आहे ते अगर आमच्या रामगिरी महाराजांनी अगर त्याचा काही उल्लेख केला, जे तुमच्या इस्लाममध्ये लिहिलंय, वेगळं काही लिहिलेलं नाही, मग लगेच तुम्हाला मिरच्या लागतात, मग मारण्याच्या धमक्या काय देतात, मग घरात घुसून मारण्याचे कार्यक्रम काय करतात. मग आता आमच्या ह्या पवित्र यात्रामध्ये तुम्ही अगर इथे मटणाची दुकानं लावत असाल, या जागेला अपवित्र करत असाल, 8 8 8 9 9 दिवस आले आंघोळ करत नसाल, तर मग आता तुमची पण ईद येईल ना. मग आत्तापासून आंघोळ करायची नाही, मग जाऊन बसायचं त्यांच्या घरात, वास कसा असतो आम्ही दाखवतो तुम्हाला, चालेल का? अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हालाही लागला पाहिजे. मग का निर्णय घेतला आमच्या मरकडनी? का सरपंचांनी निर्णय घेतला? का गावाच्या लोकांनी निर्णय घेतला? अहो सरपंच आहेत, गावाने निवडून दिलाय, गावामध्ये कायदा आणि सुव्यवस्था शांतता राखली पाहिजे ही त्यांची भूमिका आहे. पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला.
तुम्ही इथे येऊन अगर आपली मस्ती दाखवत असाल, इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं थाटून अगर आमच्या धर्माला अगर तुम्हाला आव्हान द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निधी निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण maharashtra घेईल. तुम्ही लोक काही करू शकत नाही, हे मी त्या लोकांना सांगून जातो. काही करू शकत नाही, काही करणार, काही नाही होणार. आम्हाला माहिती आहे यांची लायकी काय, काय यांची काय लायकी काय आहे तुमची,
खाने के वांदे, खाने के फक्त पैदा कर रहे.
यांची काय लायकी, काय ताकद हे आपल्याला माहिती आहे ना. काय करणार? आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय, maharashtra मध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्ववादी सरकार निवडून आणलंय. आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे. आम्ही ठाम पद्धतीने सांगतो, आमच्या कारभारावर, आमच्या सरकारवर, आमच्या त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिलं हिंदू समाजाचा अधिकार आहे, हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय. म्हणून आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाकड्या नजरेने पाहत असेल, कोण तुमच्या अगर वाकड्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही, एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देऊन जातो. पण काही संघर्ष करण्याची गरज नाही. काय संघर्ष करण्याची गरज? दिवस गेले ते मोर्चे बिरचे जाऊन द्या, आता बस झाला. आता आपलं सरकार आहे, देवाभाऊंचं सरकार आहे, आम्ही बसलोय सरकारच्या मध्ये. आम्हालाही बघायचं आहे कुठला अधिकारी वाकड्यात जातो, आम्हालाही बघायचं आहे कसा दिसतो तो नेमका. जे नियमात असेल ते सगळ्यांनी नियमात नियम पाळला असेल पाहिजे. सरपंचांना पण सांगेल, ठराव आता एकदा रद्द केलाय ना. आपण छत्रपती शिवरायांकडून काय शिकतो? युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती. म्हणून सरपंचांना सांगतो, चुकीच्या जागी शक्ती लावू नका, युक्तीच्या जागी युक्ती वापरा. ठराव तुम्हाला नक्की मिळणार, हा शब्द तुम्हाला इथे देऊन जातोय. मिळणार, कोण थांबू शकणार नाही, कोण थांबू शकणार नाही, शक्यच नाही. कोणाला ताकद आहे? बसलोय ना आम्ही, फोन येतील ना आडवे तिडवे मग.
कोणाला ताकद आहे? फक्त जे काही नियमात बसताय त्या गोष्टी करा. जास्तीत जास्त लोकांनी ह्या गावातल्या, मढी गावातल्या मी सगळ्या ग्रामस्थांना मी ते सांगून जातोय, आवाहन करून जातोय, प्रत्येकाने त्या ठरावावर सही झालीच पाहिजे अशी भूमिका आणि शपथ घेऊन पहिले इथून निघा. नाही तर उगाच दांडेला दांडे बोलत राहायचं आणि ठरावाचा कागद जेव्हा समोर येईल तेव्हा सहीच अगर करायची नसेल तर या दांड्या बिंड्याचा काही उपयोग होणार नाही.
एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
एकटाच बोलला वाटतो ना, कसं आहे? म्हणून ठरावाच्या बाजूने मला 99%, 1% नालायक निघणार. म्हणून तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगून गेले आहेत ना, मुसलमानांपेक्षा हिंदूंना हिंदूंची धोका आहे, स्वातंत्र्यवीर सावरकर लिहून गेलेला आहे. म्हणून तो 1% नालायक आपले निघणार ते सोडून द्या. 99% मढी गावामधून त्या ठरावावर मला सह्या पाहिजेत, मिळणार की नाही मला हात वरती करून सांगा. प्रत्येकाचे सह्या पाहिजेत मला. सरपंचांनी सह्या घेतल्यानंतर माझ्याकडे कागदपत्र पाठवायचे, मी मग बघतो तो बीडीओ कसा नाही तुम्हाला ठराव देतो. आम्ही बसतोय सरकारमध्ये, काय संघर्ष बिंघर्ष हे सगळे दिवस गेले. आपल्याला हा ठराव करून घ्यायचा आहे. कारण ह्या जिहादांची जी काय मस्ती आहे ना ती आता ह्या सरकारच्या काळात चालणार नाही. बघा तुम्ही आजूबाजूला नाशिकमध्ये अतिक्रमण निघतंय, आजोबा maharashtraच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे हे लोकांनी ढुंगण पसरून ठेवलाय ना, सगळे अतिक्रमण आमचं सरकार काढताय, सगळं अतिक्रमण काढ. हे लाड करणारे आता कोण सरकारमध्ये नाही आहे, नाही यांचे आब्बा डब्बा जब्बा गेले आता घरी गेले, आता नाही ते लाड बिड यांचे कोण. आणि कशाला लाड सहन करायचे? आमचे तुम्ही होणार आहेत. अहो भूमिका तुम्ही समजून घ्या. अहो ज्यांच्या इस्लाममध्ये मूर्ती पूजनलाच अगर विरोध करत असतील, मूर्ती पूजनलाच अगर मान्यता नसेल इस्लाममध्ये, तर मग त्या लोकांना आपल्या काकवीनाथ जत्रेमध्ये ठेवायचं का, दुकानात द्यायचं का, हा साधा प्रश्न आहे. आपले पवित्र जत्रा आहे. अहो ज्यांच्या धर्मामध्ये अगर तुम्हाला मूर्तीपूजन लिहिली नसेल, मूर्तीपूजन लिहिलं नसेल, मूर्तीला पूजन करणं म्हणजे हराम त्यांच्या धर्मामध्ये लिहिलं असेल, तर अशा लोकांना आम्ही दुकानं का लावायला द्यायची तिथे घाण करायला?
नाही देणार आम्ही, सप्प आहे. तुम्ही आमचा धर्मच मानत नसाल, आमच्या देवी देवतालाच मानत नसाल, तुम्हाला फक्त तिथे येऊन तुम्हाला तिथे जिहाद करायचा असेल तर तुम्हाला हिंमत आम्ही करायला देणार नाही. ही खुले आव्हान तुम्हाला मी इथे जाऊन त्यांना कोणा देऊन जातोय. नाही हिंमत करून देणार तुम्हाला. आम्ही उभे आहोत मरकड आणि सगळ्या या ज्या ज्या ग्रामस्थांनी, ज्या ज्या ग्रामपंचायतींनी ठराव अशा पद्धतीने दिले त्यांनी पुढचं पाऊल टाकावं. ठराव सगळे मान्यता मिळवून देण्याची जबाबदारी आमची सरकारची असेल, हा शब्द तुम्हाला मी देऊन जातो. सुरू होऊन दे इथून प्रथा, दाखवून देऊ आपल्या हिंदूंची ताकद, दाखवून देऊ हिंदू म्हणजे काय ताकद असते, दाखवून देऊ सगळ्या लोकांना. अशी मस्ती आपल्या इथे सहन करायची नाही. बरोबर बोलले संग्रामने. मस्ती त्यांच्या सणासुदीमध्ये कोण करण्याची आपण हिंमत पण करत नाही. त्यांचे कधी उरूसची जत्रा निघते, त्यांचे हे कधी ईदच्या काही हे जे कार्यक्रम भरतात, एक तरी हिंदूला स्टॉल त्या टपरी तरी लावायला देतात का? लगेच चारी बाजूने सगळे अब्दुल बिब्दुल जमा होणार आणि त्याला हाकलवणार तिथून. आणि मग ह्यांच्या लाड आम्ही सहन करायचे कार्ट्यांचे. नाही का बापाचा पाकिस्तान आहे का हा आमचा हिंदू राष्ट्र? नाटकं सहन करायची नाही. आम्हालाही बघायचं आहे कुठे कशी हिंमत दाखवतात, कुठून कुठून बाहेर निघतात, आम्हालाही जरा चेहरे बघायचे. आणि म्हणून परत ह्या संदेश देण्यासाठी ह्या निमित्ताने मी इथे आलेलो आहे. उल्लेख केला आमच्या सागरने छावा चित्रपट. सरपंच साहेब, तो खान लोकांचा सुलतान आपण बघण्यापेक्षा ना आमचा कौशलचा छावा बघा आणि ताट मानाने जगा. नाही उगाच आमचे फिरतात कधी कधी चार बटन उघडून त्या सुलतान मागायला जातात उगाच. काय फायदा ना ते सुलतान फुलतान. छावा चित्रपट बघा, आपल्या राजाने 40 दिवस, अहो साधं एक न काढतो तुटलं ना, आईची आठवण एवढे येते का शेंबूड पुसत पुसत पुरा दिवस निघतो. पण 40 दिवस त्यांची नखं काढली, डोळे काढले, त्यांना एवढा यातना दिला. काय तो काटा औरंग्या काय वैचा मागत होता त्यांच्याकडून की तुम्ही फक्त तुमचा धर्म बदला, बघा तुमचं कसं आयुष्य मी बदलून टाकतो. पण आमचा राजा नाही झुकला त्यांच्यासमोर.
छत्रपती संभाजी महाराज के.
आमच्या राजाने सांगितलं धर्म बदलणार नाही, त्यापेक्षा कितीही तुला यातना द्यायच्या असतील तर दे. हा कडवटपणा तुमच्यामध्ये असलाच पाहिजे. ज्या दिवशी आमच्या हिंदू समाजामध्ये अशा पद्धतीचा कडवटपणा तयार होईल ना, एक इंच जागा या वक्फकडे ते लोक घेऊ शकणार नाही, असा दरारा हिंदू समाजाचा मग तयार होईल. असा दरारा तयार होईल. कशाला घ्यायची हिंमत करतात? अहो मी तुम्हाला सांगून जातो, ह्या वक्फला काही मान्यता नाही.
अहो, इस्लाम देशांमध्ये हा वक्फसारखा कायदा नाहीये, फक्त आपल्या हिंदुस्थानामध्ये हा कायदा या नालायकांनी आणलेला आहे. आणि एकच उद्दिष्ट आहे, आपल्या जमिनी घ्यायच्या आणि 2047 ला हा आपला देश इस्लाम राष्ट्र करून टाकायचा. हा ह्यांचे मनसुबे या वक्फच्या नावाने आहेत. कशाला सहन करायचं? बोर्ड लावतायत ना, जिथे जिथे बोर्ड लावायला अधिकारी पाठवत असतील, काढा तो बोर्ड आणि डोक्यावर आपटा ना. बसलोय ना मी इथे, काय चिंता करतात तुम्ही? सरकार आपलं आहे ना. देशामध्ये बघा, आपले आदरणीय नरेंद्र modi साहेब आणतायत ना वक्फचा नवीन कायदा, त्याच्यामध्ये बदल आणतायत. हातभर फाटली आहे सगळ्या दाढीवाल्यांची, हातभर फाटली आहे की अब हमारा क्या होगा, हमारा 100-100 बच्चे का क्या होएगा, हमारा 40-40 बीबी का क्या होएगा, जिनका नाम भी हम पहचानते नहीं. मेरा बेटा मेरा ही नाम पहचानता है, दूसरे कोई अब्बा बुलाता है. अशी यांची नाटकं. आणि हे साले आम्हाला आव्हान देणार, स्वतःच्या बापाचं नाव याला माहित नाही, ते आम्हाला हिंदू राष्ट्राला आव्हान देणार आहे. हा? हे यांची लायकी. मोठे मोर्चे काढतायत व्हिडिओकडे. मला फोटो पाठवा जरा माझ्याकडे, मला पण बघून दे कसे दिसतात ते. म्हणून एक तुम्हाला सांगायला आलेलो आहे, सगळ्या सरकारमध्ये आम्ही बसलोय आता. हिंदूंनी संघर्ष करणं सोडून द्यायचं. तुम्हाला जे का आशीर्वाद द्यायचा आहे ना, तुम्ही विधानसभेमध्ये देऊन आम्हाला इथे सरकार आणि मंत्रालयामध्ये बसवलंय, एक लक्षात ठेवा. मी जे काय आज आहे ना इथे उभा आहे ना, मी नेहमी जसं बोलतो, मी कुठला आमदार आणि मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही, पण एक हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी इथे आलेलो आहे. म्हणून कसलीही चिंता न करता मरकडजींना सांगेन, ताट मानाने फिरा, काय चिंता करू नका. सगळं तुमचंच राज्य आहे, भगवाधाऱ्यांचं राज्य हो. हे थोडी जिहाद्यांचं आहे, हिरव्या सापांचं थोडी राज्य आहे ना. मलाही बघून दे आमच्या मंदिरावर कसे हिरवी चादर टाकतात, बघून दे कुठल्या डोंगराखालून चादर आणतायत ती, कुठून हिंमत येते त्यांची. म्हणून काही चिंता करायची नाही. एवढंच फक्त एक वाक्य सांगण्यासाठी आलेला. मरकडजी, जे काय व्हिडिओला बोलायचं मी बोललेलो आहे, तुम्हाला त्याच्यावर बसायला लागेल. गावाला 99% ठराव द्यायला लागतील आणि मग त्यानंतर हा ठराव झाल्यानंतर maharashtra तल्या प्रत्येक ग्रामपंचायतीकडून असा ठराव कसा घ्यायचा हे प्रत्येक हिंदूंनी मग त्याच्यानंतर काम करावं. प्रत्येक हिंदूने काम करावं. व्यवहार करायचा असेल तर तो फक्त हिंदू बरोबरच करा, ही शपथ देऊन पहिला इथून निघाला पाहिजे. नाही टाकायचं यांच्या खिशात पैसे. ते हे पैसे आल्यावर पहिले फक्त ते सगळ्याचे सगळे पैसे जिहादसाठी वापरतात, बाकी कशालाही वापरत नाही.
त्यांना फक्त ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचं आहे. हा एक कलमी ह्या लोकांचा कार्यक्रम आणि म्हणून हे लोकांची ही सगळी मस्ती चालू आहे. म्हणून आपल्याला या निमित्ताने एवढंच सांगतो, आता उद्या चहा पाणी आहे, परवा अधिवेशन आहे म्हणून घाई करतो नाही. तुम्हाला माहिती आहे मी मनसोक्त ठोकण्यावाला आहे. आपल्याला हे 20-20 25-25 मिनिटं जमत नाही. पण काय नाही इलाज आहे. आता काय जरा मंत्री विंत्री झालं ना सागर, जरा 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 आपली शरीराने नाही पण बाकी बाकी सगळी तरी उंची वाढली आहे, बरोबर आहे ना जगतापजी? आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापजींच्या बटनपेक्षा वरती आलो, बरोबर ना? बघा आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ आणि हिशोब चुकतो करतो की नाही. आपला मित्र आहे. जे आज कार्य जे अहिल्यानगरमध्ये आमचे संग्राम जगताप करतायत ना, त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतापवर सार्थ अभिमान आहे. हे मी माझ्या हिंदू भावाला सांगतो. ह्यांच्यासारखे 100 आमदार, ह्यांच्यासारखे उद्या 100 आमदार जेव्हा विधानसभेमध्ये येतील तेव्हा कुठल्याही जिहाद्याला आमच्या maharashtraकडे वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत राहणार नाही. ह्यांच्यासारखे 100 आणि एक तेच तेवढं आधी किती वाढतोय सगळे सगळे पडू आम्ही. 100 ह्यांच्यासारखे आणि 101 आमदार आमच्या सागरचा. आमच्या सागर काय 29ला वेटिंग मध्ये आहे. महाराजांनी आशीर्वाद देऊन टाकलाय, म्हणजे आता थांबवण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून या निमित्ताने आपल्याला सांगेल की आपण सगळे जणांनी मढी गावाने जो काय हिंमत केली ना, तुम्हाला सल्यूट आहे, सगळ्यांना सल्यूट आहे, मानाच्या मुद्रा आहे तुम्हाला. कारण आम्ही maharashtraच्या कानकोपऱ्यामध्ये जातो, या जिहादांकडून तुम्ही घाबरू नका ही हिंमत वाढवण्यासाठी जातो. पण पहिलं पाऊल जे आमच्या मढी गावाने आणि आमच्या सरपंच म्हणून ज्या मरकडजींनी सांगितलंय टाकलंय, त्याबद्दल हिंदू राष्ट्रामध्ये राहणारे हिंदू म्हणून तुमच्या सगळ्यांवर आमचा सार्थ अभिमान आहे, हे मी आवर्जून तुम्हाला इथे सांगतो. आमचं सरकार, आमचे मुख्यमंत्री, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळे ते सगळे या मढी गावाच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत. हा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून तुम्ही याच ताकदीने एकत्र या आणि ह्या जिहादांना त्यांची लायकी दाखवा, एवढंच या निमित्ताने सांगतो, इथेच सांगतो, इथेच थांबतो. आणि एकदा सगळेजण आपल्या खिशातून मोबाईल बाहेर काढा, होऊन जाऊ एकदा जोरात काढा, की स्वतःचेच काढा, बाकीचे काढून कडा पाहिजे तो.
जायचंय का? लाईट बंद करा.
लाईट बंद करता येईल का?
बघा, शक्य आहे का नाही, उगाच माझ्या नावाने बिल पाडेल.
5 मिनिटात काही बी होईना.
बोला बोला जय श्रीराम, बोला बोला जय श्रीराम, भारत माता की.
जय श्रीराम. जय श्रीराम.